शेळीपालन ही अण्णांच्या संकल्पनेतून साकारलेली आणखी एक योजना. लहरी निसर्गराजावर अवलंबून असलेल्या बळीराजाच्या कारभारणीला उदरनिर्वाहाचं आणखी एक साधन मिळावं हा त्यामागचा उद्देश आहे.
अण्णांनी शेळीपालनाच्या बाबतीत खूप असा अभ्यासपूर्वक विचार करून शेळीपालन व्यवसायाकडे शेतकऱ्याला वळण्यासाठी प्रयत्न केले. तेराशे प्रकरणं येत्या दोन महिन्यात मच्छिंद्रनाथ मल्टीस्टेटच्या माध्यमातून आणि नामदार साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होतील.
I D B I bank व Machhindranath multistate cooperative credit society यांच्या आर्थिक सहकार्याने अत्यल्प उत्पन्न गटातील महिलांसाठी ही योजना राबवली जाते. येत्या वर्षभरात आष्टी, पाटोदा, शिरूर या तीनही तालुक्यात असे तेराशे प्रकल्प राबवण्याचा अण्णांचा मानस आहे.
आम्ही अगोदर ऊस तोडायला जात होतो. मग मी अण्णाकडे गेले, म्हणलं आता अण्णा ऊस तोडायचं आम्हाला काम होत नाही, आम्हाला काहीतरी काम द्या. मग अण्णा म्हणले शेळी पालन देतो, असं करा. स्वतःचे सत्तर हजार टाकले, बँकेने अडीच लाख दिले. आता विकत आम्ही पस्तीस तीस घेतले होते, तीस. आता ते झाले तर ऐंशी ऐंशी शेळ्या. मुलांचे शिक्षण झाले, दोन पैसे मिळाले आम्हाला, त्यातून फायदा झाला आमचा. अण्णांमुळेच झालं सगळं. अण्णांनी.